मामा एवढी थंडी पडली, कानबिन बांधलेत.
मग किती गार वाटतंय.
किती आता आवळा सुपारी भेटली नाही.
इथे सेक्युरिटी भेटले मस्त. तुला खाऊ घेऊन आले का? स्पेशली आवला सुपर द्यायला नाही तुझी.
सकाळी मग इथून चालत चालत गेले.
हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे sanuu solase या YouTube चॅनलवर.
काय हो
आणि I hope तुम्ही सगळी मजेत असाल. मी सुद्धा खूप मजेत आहे. आणि तुम्ही सगळे लग्नाचे ब्लॉग सुद्धा नक्की बघितले असतील अशी मी आशा करते. आणि खूप प्रेम दिले भरपूर सगळ्यांनाच, म्हणजे वन के प्लस व्ह्यूज गेलेतच. आणि माझ्या पुढच्या ब्लॉगला सुद्धा असंच प्रेम दाखवा. आणि आजचा ब्लॉग आपला होणार आहे चुलीवरची Maggie थंडीमध्ये. आणि आमच्याकडे एवढं थंडी पडते, बापरे काय सांगू, खूप थंडी पडते. म्हणजे स्वेटर घातल्याशिवाय आपण बाहेर निघूच शकत नाही, एवढं थंडी पडते. नाही ते
आणि आणि नाकातून शेंबूड निघतच असतो.
काय पण बोल.
खूप थंडी पडते. तर गाईज, आमचे आप्पा तर जस्ट आळंदीवरून जाऊन आलेत.
ढोलकी दे आप्पाच्या हातात येताना. ढोलकी दे आप्पाच्या हातात.
सकाळी गेलते आणि लगेच रात्री आले पण. आणि आपण ढोलकी आणले खूप मोठी, आम्हाला गणपतीला लागते वाजवायला त्यासाठी.
चार चाल राहिले तर दोन दोन तीन तार आणले.
टाळ आहेत ना आपल्या,
गणपतीचा काव तुला बोल, पेढीची पुडी दे.
वाजव.
आवाज येत नाही.
पेढीची पेढ्या आहे एक आपल्याला आणले. अरे मागच्या बाबा,
सकाळी मग इथून चालत चालत गेले त्यातल्यांच्या इथं, तिथं दार बंद. तशीच मग माणूस कोण आहे तो काळोखात समजला नाही मला.
गाईज, तुम्हाला आता माझा छुपा हुआ टॅलेंट दाखवणार आहे ढोलकी वाजवायचा.
नाही.
अरे जरा शिकायचं. मी माझं काय झालं पण आणली ती अशी.
असेच ही पण असते पकवान पकवान ना.
आणि आत्ता आहे ना इथं दीदी ट्राय करते ढोलकी वाजवायचा
तिला येत नाही मुलात, तिला मुलात येत नाही, करा.
आणि हिला येत नाही. मला येतो कारण मी आमच्या गणपतींना मी नेहमी वाजवते आरतीमध्ये.
नाही ग.
बाजू.
गाईस, सानू ज्यूस काढतीये संत्रीचा. बघू शकता तुम्ही किती मेहनत करते ती.
मग गाईज, मगाशी आम्ही व्हिडिओ शूट केले पण नाही चालूच नव्हती केली. म्हणजे काय लेवलची मुलगी विचार करा तुम्ही. पाच मिनिटानंतर मला बोलते की व्हिडिओ चालू करायची विसरली. एवढं ज्यूस काढून झाले आमचं, बघू शकता. एक संत्री ज्यूस काढून झाले. मी तुम्हाला आता ना दुसरा संत्री पण दाखवते करून. ही मशीन आहे ना आमच्या मम्मीने ऑर्डर केले मिशोवरनं.
मिशोवरनं.
आपल्या इंडियन मॉमचा फेवरेट ॲप मिशो. पूर्ण दिवस माझी मम्मी शॉपिंगच करत असते, नवीन नवीन वस्तू मागवत असते फक्त. आणि खूप इझी आहे पण हा ज्यूस काढायला.
हा, रिकाम टेकड्यांची कामं आहे ती. सोलून संत्री खाणं जास्ती सोपं आहे ज्यूस काढण्यापेक्षा.
ही जरा हार्ड संत्री कुठं होत नाही. तुम्ही पण ऑर्डर करू शकता माझ्याकडनं. काय रे, five star five star review.
Five star.
आणि आज आहे ना आम्ही आता Maggie चा प्लॅन सुद्धा केलेला आहे, ते पण तुम्ही बघा, चुलीवरचे ते पण दाखवतो आम्ही तुम्हाला नंतर सगळं.
आणि एवढ्या थंडीमध्ये आम्ही बाहेर जाणार आहेत आणण्यासाठी.
आणि बापरे थंडी तेवढी पडते ना कठीण.
हा, ट्वेल्व डिग्री टेम्परेचर आहे फक्त.
आणि त्यात आम्ही गावाकडे राहतो, इकडे जास्त थंडी असते.
ट्वेल्व डिग्री टेम्परेचर आहे हा. फक्त ट्वेल्व डिग्री टेम्परेचर आहे.
काय ट्वेल्व
हा.
ट्वेल्व नाही, एवढं एवढं कमी नाहीये. चला भेटू आपण नंतर, भेटूया डायरेक्ट Maggie करताना. किंवा ज्यूस पण दाखवेल मी तुम्हाला पिताना.
पितानी.
गाईज, चिराग चिराग बोलत डायलॉग आहे.
चिराग, चिराग बोल ना. बोल ना चिराग. जा ना रे चिराग, बोल ना.
तर असं आहे ना, आम्ही असं जोक करत होतो, तो बोलतो मी जर जोक मारायला लागलो ना तर तुम्ही हसून हसून मराल. बोल मार तू जोक.
लास्ट उचलायला आहे मी. कोण मरते बघू. चिराग.
आणि हे बघा झाला ज्यूस, दाखव हे बघा. चलो अभी इसको सर्व करते हैं गॉइज.
फिश.
बाई.
फिश की पूछ में ना.
तुम्हाला
वाव,
शंभर एम एल.
दोन संत्रीचा ज्यूस आहे. संत्री छोटी होती तशी.
किती येतं approximately? Seventy eighty M L.
हम्म, असं
चला.
थांब रे चिराग, एक मिनिट. असं हो बाजूला.
नाईस. पण आपलं तर संत्री lover आहे, आपण त्याला सांगू टेस्ट करायला. तिला घे रे.
हा, एक घे संत्री lover, घे ना.
विटॅमिन सी त्याला खूप जास्त आवडतो. संत्रीमध्ये विटॅमिन सी असतो. एवढा खातो ना दिवसाला एक किलो संपतो, एक किलो विचार करू शकता.
रिव्ह्यू द्या ना.
संत्री संत्री Lover त्यांना बघू गाईज, हा आमचा संत्री lover.
संत्री lover. संत्री सारखाच दिसतो.
त्यामुळे
अरे मग आपण त्यांनी काही टाकलंच नाही ना, फक्त संत्री आहे.
बघा, विटॅमिन सी मुळे चिरागच्या चेहऱ्यावरती किती ग्लो आहे. चिराग, चिराग, ग्लो दाखव, ग्लो.
ग्लो ग्लो
फक्त टू या थ्री मंथ्स मध्ये तो ट्रान्सफॉर्म झालेला आहे, कुठून कुठे.
बसलं नाही. तर गाईज आत्ता आहे ना आम्ही चाललोय आमच्या इथल्या दुकानातून Maggie आणायला मस्त थंडीमध्ये. आणि इकडे दीदी बघा फुल रेडी होऊन मस्त स्वेटर बिटर घालून, म्हणजे खरंच थंडी तर आहेच पण मी नाही घातला आणखी. आणि इकडे बघा आमच्या शेजारची पोरं खेळतायत.
लहान नाही.
गाईज इकडे दीदी Maggie घेते हुए. गाईज Maggie घेतलेली आम्ही आणि आमच्या डिलिव्हरी बॉयला घरी पाठवलंय. आणि आता आम्ही जाऊ सिद्धीकडे. तिची सहल जाणार आहे ना आज, हा रात्री जाणार आहे म्हणून ते खाऊन गेले. मला बोलते आई मी काय खाऊन येणार आज, लगेच येणार आहे.
हा, म्हणजे खाऊ देत तेव्हा त्यांनी घेतला नाही का खाऊ?
आणि खाऊ घेऊन गेले इथून. गाई सिद्धी दिदी भेटलेली आपल्याला.
घेतलं नाही फ्रूट. बोलते मी काही नाही नेणार, काही नाही नेणार.
आता सांगवते छबी काकी.
नाही रे नाही, खरंच एवढा एवढा काही नाही. तुला आवडच सुपर घेतलं का? तिकडे भेटलीच नाही आवडलं सुपर. म्हणजे एवढी तयारी करून येते.
गाई सिद्धी मोरे चालले पिकनिकला चालले, शाळेच्या
चाललंय.
आवला सुपारी भेटली नाही.
पिकनिकला. मामा एवढी थंडी पडली, कानबिन बांधलेत.
मग किती गार वाटतंय.
सिद्धी आता आवला सुपारी भेटली नाही, खाऊ आणलंय.
इथे सेक्युरिटी भेटले मस्त. तुला खाऊ घेऊन आले का? स्पेशली आवला सुपर द्यायला नाही तुझी माय बाईट दिलेलं आहे दिदीनी. शिवानी सोलसीने दोन रुपयाचं माय बाईट दिलेलं आहे.
धर धर, चिंगम बंदर. म्हणजे आवला सुपारी घ्यायला गेले तिला मी.
एवढा देण्यासाठी.
खाऊ बोलते लय घेऊन गेले. मी बोलते खाऊ काय आणलं तुला.
जेवली का?
हो.
हो. गाई सिद्धीची मम्मी, मी सांगत असं मामी सिद्धीची मम्मी.
काय फटाका वाजला?
फटाका होता
काय होतं काय माहिती, पण उडला. सिद्धी कलिंगड देऊ घेऊन.
तिला बोलले कलिंगडच घेऊन दे, म्हणजे पूर्ण दिवस खाईल. तर आता आहे ना आम्ही घेतले Maggie करायला चुलीवर आमच्या. मम्मी आम्हाला चूल पेटून देते, कारण ती मम्मीची चूल आहे, तिला बरोबर माहिती तुला कशी पेटवायची. आम्हाला नीट पेटवताच येत नाही. आणि ना खूप थंडी पडले तरी आम्ही बिना स्वेटरचं बसलो मस्त, एवढी डेअरिंग आहे आमच्यामध्ये. आणि एकदम शांतता पण आहे ना मम्मी.
हम्म. तो वाजले किती? साडे अकरा.
किती वाजले? साडे अकरा वाजले आता. आता आम्ही Maggie करू, मस्त खाऊ.
दोन शब्द.
अति थंडी वाजते.
स्वेटर काढून आलेली पोरगी. आणि आम्ही आता मस्त चूल पेटून आता याच्यावर कढई ठेवलं तापत. आणि तिथे शेफ कोण आहे?
शेफ कोण आहे? मम्मी तू आहे का? ठीक आहे, तर मी बनते, चला शेफ.
दीदी शेफ बनते. चलो शुरू करते हे, शुरू से शुरू कर. गाईच, पहिल्यांदा आपण टाकणार आहेत ऑइल. किती टाकू मम्मी?
बस बस
बस एवढंसा?
बस झाला.
नाही, अजून टाकू. हे बघा आपल्याला लागणारी सगळी सामग्री. आणि आमची मास्टर शेफ दीदी इथे भाजी कट करते. भाजी म्हणजे फक्त काय मिरची आणि कोथिंबीर, दुसरं काय नाही लागत Maggie वगैरे.
कोथिंबीर.
मम्मी चूल तू आजच डेकोरेट केले का?
हो,
हल्दी कुंकू लावलं त्याला. काहीच ये देखो हमारी कुत्ती. काय
कोथिंबीर, कढीपत्ता आहे, कढीपत्ता.
तुला नाही, तिला बोलते, ती आली Maggie खायला. दीदी जरा रेसिपी सांग ना, बोर होईल सगळ्यांना.
हम्म. हा, ते पण आहे. तेलामध्ये थोडीशी जिरा आणि मोहरी टाकायची.
हम्म
थोडीशी ती झाली की त्याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर टाकायची असेल तर टाकू शकता, नाहीतर नका पण टाकू.
या या.
हा, ते थोडं आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि हिंग. हळद चांगली अशी शिजली, अशी वाटली का नंतर Maggie टाकायची आणि मिक्स करायचं. किती आता साळी सकट चव जास्त येते साळी सकट.
गाईज, माझी फेवरेट थिंग Maggie मधली लसूण. ए सोलून टाकायचं असतंय Maggie मध्ये जरी.
थोडंसं पाणी लागेल मी आम्हाला.
तर आत्ता आहे ना आपली Maggie पण शिजून रेडी आहे. चला खाऊन घेऊ. दिसत काढते.
चला, खडका ना आतमध्ये मम्मी
गाईज, ही बघा आमची Maggie झालेली आहे आणि एकदम सुंदर दिसते.
रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या.
ते कसे झाले?
एकदम मस्त झाली.
शेप दिदीच होती. कशी आहे मम्मी चिराग?
मी काय वाईट बोलणार आहे.
आणि चिरागने इथं घेतलंय ढोलकी वाजवायला. आता मी पण खाते.
बाकी जाऊच करते.
ढोलकी नाही तर पकवा दे.
प्लीज पकवाद ढोलकी असते.
एकच
बघ आता नवीन आले, तुला काय करू? ओपन अकाउंट करू ना नवीन
पखवाज कैसे बजाए गणपती सॉन्ग.
अकाउंट सेटअप.
अकाउंट सेटअप.
कारण ना गाईज रात्रीचे दोन वाजता दीदीने करायला घेतलेत पालक पकोडे. काय झालं माहिती का, आम्ही जेवलो नाही आज रात्री, त्याच्यावरती Maggie खाल्ली आणि आता भूक लागली, त्यामुळे आता असे पराक्रम चालूच आमचे इथे. मम्मी पप्पा झोपले.
मला झोप आलेली, मला झोपेतून उठवले यांनी.
काही पण ना काही पण स्वतःचा प्लॅनिंग होता, बोलते आपण असं करू म्हणून, आणि आम्ही जागीच होतो. मम्मी पप्पा झोपले, आम्ही आहे तिकडे जागी. आता खाऊ वगैरे.
कावळे खाऊन काही खाल्लं नाही म्हणून जागी.
आणि इथे पालकची पानं अशी घेतलेली आहेत. <laughs> आणि हे पण, हे कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा, आमचं सगळ्यांचं फेवरेट आहे काय ते.
हम्म.
तर काय आता आहे ना खूप थंडी पडलेली आहे आणि मी स्वेटर वगैरे घालून घेतले तरी घरात घरामध्येच आहे आणि एवढी थंडी पडली ना कठीण. आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.